मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, बेनारे अण्णांना म्हणत असतात की सार्थक सर आता अंशुमनला घेऊन खरं खोटं करायला घरी गेलेत. तेव्हा शकू म्हणते की हो, अंशुमनने कसं आनंदीताईला ब्लॅकमेल केलं आणि त्याने कसं चोरी करायला लावलं हे सगळं सार्थक सर आता त्याला सगळ्यांसमोर कबूल करून घेणार आहेत, वदवून घेणार आहेत. तेव्हा मग बेनारे म्हणतात की हो, आता सर काही शांत बसणार नाहीत. पाच लाखांचा हिशोब, त्यानंतर अंशुमनने कशाप्रकारे मॅडमला ट्रॅप केलं हे सगळं आता ते शोधणार आहेत. त्याच्यामुळे मग शकू म्हणते की काहीच घाबरण्याची गरज नाही, सगळं व्यवस्थित होईल. आणि त्यानंतर बेनारेही म्हणतात हो, तुम्ही काळजी करू नका, सर सगळं त्या अंशुमनकडून वदवून घेतल्याशिवाय शांत बसणार नाहीत. तेव्हा मग अण्णा म्हणतात की हो, मला तर ते तसं म्हणाले होते, पण मला काळजी वाटते ती आनंदीची. आनंदीचं हे सगळ्यात काही होणार तर नाही ना? मुळात हे प्रकरण खूप गुंतागुंतीचं आहे. तेव्हा मग आता शकू आणि बेनारे म्हणतात की हो, बरोबर आहे तुमचं, पण काळजी करू नका. आणि शकू देखील म्हणते की सार्थक सर सोबत असताना आनंदीताईला घाबरण्याची काहीच गरज नाही. बेनारे अण्णांना शांत करतात आणि त्यानंतर चहा पिण्यासाठी जातात. तेव्हा आदर्श म्हणतो की याची हिंमतच कशी झाली, ह्याला ना आपण मारलंच पाहिजे, आपल्या बहिणीचे फोटो काढतो आणि व्हायरल करण्याची धमकी देतो. तेव्हा आदर्श पुढे येत असताना सार्थक त्याला थांबवतो आणि म्हणतो की भाई थांब, आपण आपले हात खराब नाही करायचेत, मी याच्याकडून सत्य वदवून घेणारच आहे सगळ्यांसमोर आणि नंतर याला पोलिसातच द्यायचे आपण. तेव्हा मग सार्थक म्हणतो की बोल, जे काही केलंस त्याबद्दल बोल. मग नंतर सुधा म्हणते की काय गं आकांक्षा, हे सगळं खरं आहे का, तू हे सगळं केलंयस का? तेव्हा सार्थक म्हणतो की आई प्लीज तू अक्कूला ओरडू नकोस, तू ओरडशील चिडचिड करशील म्हणूनच तर तिने आनंदीला हे पाऊल उचलायला भाग पाडलं होतं आणि म्हणूनच आनंदीने हे सगळं केलं. मग यावर सुधा म्हणते की आनंदी, तुला आम्हाला सांगता आलं नाही का यातलं काही? तेव्हा मग आनंदी म्हणते की जर मी कोणाला सांगितलं तर हिने जीव देण्याची धमकी दिली होती, म्हणूनच मी हे सगळं सांगितलं नाही, नाहीतर ती जीव देणार होती. त्याच वेळेला सार्थक म्हणतो की हो, हे सगळं झालं म्हणून आनंदीला हे सगळं पाऊल उचलावं लागलं, याच माणसाने ब्लॅकमेलिंग केलं होतं. आणि तुला माहिती आहे का आई, हे सगळं करण्यामागचा मास्टर माइंड कोण आहे ते? हे सगळं घडवलंय ते फक्त रेश्माने. आता रेश्माचं नाव पुढे आल्यानंतर सगळ्यांना धक्का बसतो, सगळेजण बघतच बसतात. वृंदाला कळलेलं असतं की आता रेश्माचं काही खरं नाही. आनंदीला देखील रेश्माचं नाव आल्यामुळे धक्का बसतो. सार्थक म्हणतो की आई, हे सगळं रेश्मानेच केलंय, रेश्माने माझ्याकडे मुद्दाम पाच लाख रुपये ठेवायला दिले आणि त्यानंतर या अंशुमनला आनंदीकडे पाच लाख रुपयांची मागणी करायला सांगितली आणि हे सगळं हिच्यामुळेच घडलंय असं सगळं सार्थक म्हणतो. तेव्हा सुधा म्हणते की हे सगळं काय आहे सार्थक, मला खरंच कळत नाहीये, रेश्मा हे सगळं असं कसं करू शकते? तेव्हा सार्थक म्हणतो की आनंदीला तुझ्या नजरेत खाली पाडण्यासाठी, आनंदीला तुझ्या नजरेतून उतरवण्यासाठी हे सगळे प्रकार चाललेले आहेत. काय रे अंशुमन, बोल ना, खरं आहे ना हे सगळं? असं म्हणून ते त्याला ओरडतच विचारतो.
तो म्हणतो की तू जे काही खरं सांगशील ना ते सांग लवकर, तुला मी पोलिसांच्या स्वाधीनच करणार आहे, लक्षात ठेव. तेव्हा मग तितक्यातच हे सगळं होत असताना मागून रेश्मा येते. रेश्मानेच हे सगळं करायला सांगितलं ना असं विचारल्याबरोबर रेश्मा तिथे येते आणि ती सोबत पोलिसांना देखील घेऊन येते आणि ती म्हणते की सार्थक, हे सगळं काय बोलतोयस तू? या माणसाला मी हे सगळं नाही करायला सांगितलं, याच्याशी माझा काहीही संबंध नाही. खरं तर मी ते पाच लाख रुपये याला माणुसकी म्हणून दिले होते, कारण त्याला ते हवे होते. एक प्रकारचं लोन म्हणून मी त्याला पाच लाख रुपये दिले. तेव्हा मग सार्थक म्हणतो की हे सगळं काय बोलतेस तू, मला या सगळ्यावर अजिबात विश्वास नाही. तेव्हा सार्थक म्हणतो की तू जे काही करतेस ते मला कळलंय, कारण तू ऑफिसमध्ये याला घेऊन आलीस, नंतर घरी आणलंस आणि आता हे सगळं करायला लावलंस, म्हणूनच मी या सगळ्यावर विश्वास ठेवू शकत नाही. सार्थकला ती म्हणते की प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. खरं तर मी याला ते माणुसकी म्हणून एक प्रकारचं लोन दिलं आणि कामावर ठेवून घेण्याचं म्हणशील तर मला खरंच माहीत नव्हतं की हा आनंदीचा पहिला नवरा आहे, म्हणूनच तर मी हे सगळं केलं. पण जर मला माहीत असतं मी असं केलंच नसतं. तेव्हा मग आता मुद्दामच अंशुमनकडे बघत रेश्मा म्हणते की खरं खरं काय ते सांगा, मी तुम्हाला लोन दिलं होतं की नाही ते मला सांगा. तेव्हा मग मुद्दामच अंशुमन हा तिच्या डोळ्यामध्ये बघतो आणि तिला म्हणतो की हो मॅडम बरोबर आहे, यांनी मला लोनच दिलं होतं. खरं तर मला पाच लाख रुपयांची गरज होती म्हणूनच यांनी मला लोन दिलं होतं, असं तो मुद्दामच बोलायला लागतो. आणि त्याच वेळेला इथे तो हे सगळं रेश्माकडे रागाने बघत बोलत असतो आणि सार्थककडे बघताना मात्र दयावान चेहरा करतो. म्हणतो की या मॅडमने मला मदत केली, मला नोकरी दिली, मला खरंच गरज होती म्हणून, आणि या सगळ्यामध्ये या मॅडमचा काही संबंध नाही. आनंदीला पाच लाख रुपये होते ते मीच घ्यायला सांगितले होते. रेश्मा मॅडमने तुमच्याकडे ते पाच लाख रुपये दिलेत याचं मला काहीच माहीत नव्हतं. मला फक्त यांचं लोन पेड करायचं होतं म्हणूनच मला त्यांना पैसे द्यायचे होते फक्त, बस, बाकी काही नाही, असं सगळ्यांसमोर तो चित्र उभं करतो. आणि सार्थक म्हणतो की तुम्ही जे काही बोलत आहात ना त्याच्यावर माझा अजिबातही विश्वास नाही, कारण इतक्या सगळ्या गोष्टी घडून गेल्यात ना, मी कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही. तेव्हा रेश्मा म्हणते की ठीक आहे सार्थक, तुला जर माझ्यावर विश्वास नसेल तर ठीक आहे, पण एक गोष्ट नक्की की या माणसाला मी मदत केली होती आणि याने चोरी करून मला ते पैसे आणून दिलेत, त्याच्यामुळे हा एक प्रकारचा चोरच आहे, म्हणून मी याला पोलिसांच्या स्वाधीन स्वतः करणार आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की तू जे काही करशील ते कर, पण मी आता इथून पुढे तरी तुझ्यावर विश्वास नाही ठेवू शकत. रेश्मा आता त्याला घेऊन पोलिसांबरोबर निघून जाते. आकांक्षा भरपूरच घाबरलेली असते तेव्हा सुधा तिच्या हाताला धरते आणि तिला शांत करत पुढे घेऊन जाते आणि पोलीस अंशुमनला घेऊन चाललेले असतात. म्हणतात की चल लवकर गाडीत. रेश्मा थांबवून म्हणते की एक मिनिट सर, मी त्यांना काय ती योग्य ती समज देते, प्लीज आता यावेळेला ते करणार नाहीत असं, तुम्ही निघून जा. आणि पोलीसही त्याला दम देऊन निघून जातात. मग आता ह्यावेळेला अंशुमन म्हणतो की वा मॅडम वा, किती मस्त खेळी खेळलात तुम्ही, स्वतःची इमेज मात्र सेफ ठेवलात आणि मला त्यांच्या नजरेत अडकवलात. तेव्हा मग ती म्हणते की एक गोष्ट लक्षात ठेव अंशुमन, सर सलामत तो पगडी पचास. आणि हे खेळामध्ये आनंदीला जर आपल्याला हरवायचं असेल तर या मैदानात मी राहणं गरजेचं आहे. या खेळामध्ये मला असणं प्लेअर म्हणून खूप महत्त्वाचं आहे, म्हणून लक्षात ठेवा.
सध्या काहीही करू नका, थोडे दिवस इथून सगळ्यापासून लांब जा. तेव्हा मग अंशुमन म्हणायला लागतो की मॅडम, पण मला आनंदीचा बदला घ्यायचा आहे. तिने बघितलं ना माझं लग्न मोडलंय, आता माझ्या बाबतीत काय केलंय, मला पोलिसात देखील द्यायला निघाली. तेव्हा मग रेश्मा म्हणते की ते तर आपण करायचंच आहे, पण सध्या काही दिवस गायब व्हा, त्यातच आपलं भलं आहे. आणि असं म्हणून रेश्मा ही त्याला निघून जायला सांगते आणि स्वतः मात्र तिकडेच उभी राहते. हा आकांक्षा रडत असताना सुधा तिला म्हणते की अक्कू, तू त्या प्रथमेशबरोबर संबंध ठेवलेस हे आम्हाला अजिबात आवडलेलं नाही, कारण आम्हालाही ते कोणालाही मान्य नव्हतं, तरीही तू हे पाऊल उचललंस. आणि जर तुला ब्लॅकमेलच केलं तर तू ते आम्हा कोणाला का सांगितलं नाहीस विश्वासात घेऊन? जर इतकी मोठी गोष्ट घडत होती तर तू ते आम्हाला का सांगितलं नाहीस? तो इतकं सगळं घडून गेलं, तुला घरात कोणालाही सांगावं असं नाही वाटलं का? तेव्हा ती रडत रडत म्हणत असते. आणि नंतर आकांक्षा म्हणते की आई खरंच सॉरी, मला माफ कर, मला खरंच भीती वाटत होती की मी कोणाशी आणि काय बोलू आणि तुम्ही काय विचार कराल, म्हणूनच मी आनंदी वहिनीशी बोलले. तेव्हा मग त्यावेळेला लगेच वृंदा म्हणते की आनंदी वहिनी काय तुझी आई आहे का? अगं तू सुधाशी बोलली असतीस, नाहीतर माझ्याशी बोलली असतीस, मग काहीतरी उपाय नक्कीच निघाला असताना, तू इतकी टोकाची भूमिका घ्यायला का तयार झालीस? असं म्हणून त्यानंतर तिथे आनंदीजवळ सुधा जाते आणि म्हणते की आनंदी, खरंच मी तुला खूप काही काही बोलले गं, नको नको ते बोलले. घराची आणि आकांक्षेची इब्रत तू राखलीस, पण मात्र मी तुला खूप काही नको ते बोलले, खरंच मला माफ कर, मी तुझी हात जोडून माफी मागते. तेव्हा मग आता आनंदी हात धरून म्हणते की अहो आई, तुम्ही असं प्लीज करू नका, जोडून वगैरे माझी प्लीज माफी मागू नका. मला माहीत आहे की हे सगळं तुम्ही रागापोटी बोललात आणि खरंच माझा रागही नाही आहे किंवा मी मनावर नाही घेतले तुम्ही जे काही बोललात ते, खरंच प्लीज असं वाईट वाटून घेऊ नका. त्याच वेळेला हे पाहून वृंदाला मात्र रागच येतो. नंतर आकांक्षा ही सुधाबरोबर आतमध्ये निघून जाते आणि त्यानंतर सार्थक हा रागाने तिघांकडेच म्हणजेच शलाका, वृंदा आणि केदार यांच्याकडे बघत असतो. सार्थक पुढे म्हणतो की भाई, आता दोघांचा पर्दाफाश केलाय मी, नंतर बाकीचे मुखवटेही खरे जे काय आहेत पडद्यामागचे ते मी समोर आणल्याशिवाय शांत बसणार नाही, असं सरळ तो बोलून दाखवतो. आणि त्याच वेळेला इथे तिघांचेही चेहरे पाहण्यासारखे झालेले असतात, कारण सार्थक हा त्यांच्याबद्दलच बोललेला असतो. नंतर सार्थक म्हणतो की चला आनंदी, आणि तो आनंदीला देखील आतमध्ये घेऊन जातो. इथे तिघांचेही चांगलेच धाबे दणाणलेले असतात, कारण सार्थक हा त्यांच्याच बरोबरबद्दल बोलतोय हे त्यांना कळलेलं असतं. नंतर सार्थक हा रूममध्ये येतो, तो खूप वैतागलेला असतो. नंतर आनंदी म्हणते की सर, मला माहिती आहे की हे सगळं खूप विचित्र पद्धतीने घडलं आहे, पण रेश्मा मॅडम रेश्मा मॅडम अंशुमनची साथ देऊन हे सगळं करतायत ह्याच्यावर खरंच विश्वास नाही बसत होता. तेव्हा सार्थक म्हणतो की हो आनंदी, रेश्मानेच हे सगळं केलं याच्यावर माझाही विश्वास नव्हता, पण मी जेव्हा त्या अंशुमनला तिच्याशी बोलताना फोनवर ऐकलं तेव्हा मला कळलं.
तेव्हा मग आता आनंदी म्हणते की याचा अर्थ अंशुमन हे सगळं करतोय आणि ते रेश्मा मॅडमच्या मदतीने. तेव्हा मग तो म्हणतोय की प्लीज तुम्ही काळजी करू नका, त्या अंशुमनला घाबरू नका. तेव्हा सार्थकला ती म्हणते की नाही सर, अंशुमनला मी आता अजिबात घाबरणार नाही आहे. खरं तर माझी पोलिसात जायची पण तयारी झाली होती, पण हा घराचा प्रश्न खूप नाजूक आहे. हा आपल्या घरातल्या आणि घरातल्या लेकीचा प्रश्न होता, तिच्या इज्जतीचा प्रश्न होता, खूप नाजूक होता, म्हणून मी पोलिसांमध्ये नाही गेले सर, नाहीतर मला तसंच पाऊल उचलायचं होतं. सार्थक म्हणतो की तुम्हाला कल्पना नाही आहे तुम्ही या घरासाठी किती काय केलं आहे. आज जर तुम्ही यावेळेला व्यवस्थित स्टँड घेतला नसतात, आकांक्षाच्या बाजूने खंबीरपणे उभ्या राहिला नसतात तर खूप मोठा अनर्थ घडून गेला असता. तेव्हा आनंदी म्हणते की हो सर, मला माहीत आहे, पण हे सगळं घडण्यामागे खरं तर मी पण तुम्हाला सांगायला हवं होतं, पण मी तुम्हाला त्या बाबतीत काहीही सांगितलं नाही, कारण मला वाटत होतं की आकांक्षा खूप चुकीचं पाऊल उचलू शकते. सार्थक म्हणतो की हो, मला कळतंय की तुम्ही असं का वागलात ते. मग आनंदी म्हणते की सर, असा प्रश्न नाही आहे की तुमच्यावर विश्वास नाही आहे, तुमचा माझ्यावर जितका विश्वास आहे ना त्याच्यापेक्षा जास्त माझा तुमच्यावर विश्वास आहे. तुम्ही जसे विश्वास करता तसे मीही विश्वास करते सर. सार्थकला ते ऐकून खरं वाटलेलं नसतं, तो मान वळवतो. त्याच वेळेला आनंदी ही त्याच्या हातावर स्वतःचा हात ठेवते आणि असं केल्यानंतर सार्थक आता तिच्याकडे बघत बसलेला असतो. आनंदीने स्वतःचा हात त्याच्या हातावर ठेवून सार्थकला एक प्रकारचा विश्वास दाखवून दिलेला असतो आणि त्याच वेळेला सार्थक आता आनंदीकडेच बघत राहिलेला असतो. तिच्या त्या प्रेमळ आणि समाधानकारक स्पर्शाने त्याला खूप बरं वाटलेलं असतं. तर इथे केदार म्हणत असतो की झालं, हा प्लॅनही आपला फ्लॉप केला, इतका चांगला प्लॅन केला होता, मस्तच टॅगलाईन देखील केली होती, व्हिडिओ करून व्हायरल केला होता की दुसऱ्या नवऱ्याकडून घेऊन पहिल्या नवऱ्याला मालामाल केलं, पण काहीच राहिलं नाही. ती आनंदी पुन्हा एकदा जिंकली. तेव्हा शलाका म्हणते की हो ना, त्या आनंदीचं नशीब जाम जोरावर आहे, किती काय केलं तरी काहीच होत नाही. तेव्हा मग हे ऐकल्यावर केदार म्हणतो की नाही, तिचं नशीब जोरावर नाही आहे, सार्थक तिच्या बाजूने आहे म्हणून तिचं नशीब जोरावर आहे. तेव्हा सार्थक तिच्या बाजूने ढाल बनून उभा आहे ना, म्हणूनच ती या सगळ्या गोष्टीतून सही सलामत बाहेर पडते. आपण किती काही केलं तरी काहीही होत नाही. तेव्हा मग वृंदा म्हणते की हो, अगदी बरोबर, या सगळ्यामध्ये सार्थकच तिची ढाल बनून उभा आहे ना, म्हणून कसं आहे ना, ही फडफडणारी मेणबत्ती आहे ना, तिला जर एखादं प्रोटेक्शन मिळालं तर ती बरोबरच वाचते. आता शलाका, हे बघ, मी याच्यावर काच ठेवतीये, आता ही मेणबत्ती तुम्हाला विझवून दाखव बघू. तेव्हा मग शलाका म्हणते की आई कसं विझवणार, कारण या मेणबत्तीला प्रोटेक्ट करायला ही वरून काच आहे ना. तेव्हा मग वृंदा म्हणते की अगदी बरोबर, जोपर्यंत ही फडफडणारी मेणबत्ती आहे ना, तिच्यावरून हे काचेचं प्रोटेक्शन आहे, तोपर्यंत तिचं कोणीही काहीही बिघडवू शकत नाही. तसंच आनंदीचंही आहे, एकदा की सार्थकला बाजूला केलं की आनंदीला बरोबर घराच्या बाहेर काढता येईल. सार्थकला आपण दोन दिवस या घराच्या बाहेर ठेवायचं, मग आनंदीच्या बाबतीत आपल्याला जे हवं ते करता येईल.
आणि मग ही मेणबत्ती अशी फुंकर मारून विझवता येईल असं ती म्हणते आणि त्यानंतर पुढे त्यांचं पुढचं प्लॅनिंग सुरू होतं. सार्थक सकाळी अंघोळ करून येतो तेव्हा आनंदी त्याला चहा आणते, मात्र तो अंघोळ करून आल्याने ती पटकन मागे वळते आणि त्याला चहा देते. सार्थक म्हणतो की हे काय, अशा काय चहा देताय? तेव्हा आनंदी म्हणते की सर घ्या ना तुम्ही चहा, आणि लाजतच ती त्याला चहा देते. त्याच वेळेला ती पुढे निघून जात असताना सार्थक तिचा हात धरतो आणि ती तिथल्या तिथे उभी राहते आणि म्हणते की काय झालं? आनंदी म्हणते की सर तुम्ही चहा पिऊन घ्या, मी जाते. तेव्हा सार्थक म्हणतो की अहो मी तुमचा हात याच्यासाठी धरलाय की तुम्ही पण इथेच थांबा, आपण एकत्र चहा घेऊया असं मला बोलायचं होतं. आनंदी म्हणते की सर पण अहो मी एकच कप चहा आणलेला आहे. सार्थक म्हणतो की बसा इथे, आपण ह्या एकाच कपामध्ये चहा पिऊया. आनंदी म्हणते की सर एकाच कपमध्ये कसा काय आपण चहा पिणार आहोत? सार्थक म्हणतो की त्याने तर प्रेम वाढेल, पण काय तुम्हाला प्रेम वाढवायचंच नसेल ना. आनंदीला तो म्हणतो की अहो माझ्याकडे उपाय आहे, एक काम करूया, एकाने कपातून एकाने बशीतून चहा पिऊया. सार्थकला ती म्हणते की सर तुम्हाला नाही जमणार बशीतून चहा प्यायला. तेव्हा सार्थक म्हणतो की अरे तुम्ही मला तर चॅलेंजच देताय, थांबा मी दाखवतो पिऊन. आनंदीला आता तो कपातून चहा ओतून कप तिच्याकडे देत असतो. तेव्हा आनंदी म्हणते की सर अहो चहा गरम आहे. तेव्हा सार्थक तो पटकन चहा प्यायला जातो, तेव्हा तो चहा गरम लागतो. आनंदी म्हणते की थांबा याच्यावर आपण फुंकर मारूया म्हणजे चहा लवकर थंड होईल. मग सार्थक आणि आनंदी दोघंही बशीमधल्या चहाला फुंकर मारू लागतात आणि दोघंही आता फुंकर मारत असताना सार्थकचं लक्ष मात्र आनंदीकडे असतं. त्यानंतर सार्थक हळूच हळूच बशी खालच्या साईडला घेतो आणि आनंदीकडे डोळ्यात डोळे घालून तो बघत असतो. आणि त्याच वेळेला सार्थक म्हणतो की आता झाला असेल का चहा थंड? मग सार्थक चहा पिऊन बघतो तर अजूनही चहा हा गरमच आहे असं तो तिला सांगतो. तेव्हा आनंदी म्हणते की काय, एव्हाना तर चहा थंड व्हायला हवा होता. मग म्हणूनच आनंदी म्हणते की थांबा बघूया चहा झाला का ते. मग ती पिऊन बघते तेव्हा सार्थक म्हणतो की झाला का गार? बरं आता खरं तर या चहामधला गोडवा वाढेल. आणि सार्थक आता आनंदीकडे बघायला लागतो आणि त्याच वेळेला आनंदी लाजत असते आणि लाजत असता असता ती तिथून आता निघून जाते. आणि सार्थकही आता गालातल्या गालात हसायला लागतो आणि आनंदीने ज्या बाजूने बशीमध्ये चहा प्यायलेला असतो ती बाजू स्वतःकडे घेतो आणि तिथूनच तो चहा पिऊ लागतो. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सार्थक आनंदीला म्हणत असतो की काय हो, मी रेश्माबरोबर जातोय आणि तुम्हाला काहीच वाटत नाहीये. तेव्हा आनंदी म्हणते की कशाला मला काही वाटणार आहे सार्थक सर, मी तुम्हाला कालच सांगितलं होतं ना की तुमच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, म्हणूनच काही नाही वाटणार. तेव्हा सार्थक हो असं म्हणतो. आणि त्यानंतर वृंदा म्हणते की हे बघ रेश्मा, आता सार्थक हा तुझ्याबरोबर येणार आहे आणि त्यावेळेला आनंदी घरात एकटीच असणार आणि सुदैवाने यावेळेला आदर्श देखील तळ कोकणात निघालाय म्हटल्यावरती घरात आपलंच राज्य असणार, आनंदीला बरोबर घराबाहेर काढता येणार. आता आनंदीला वाचवायला तिच्या मदतीचा माणूस कोणीही नसणार. आनंदी उद्या उद्या तुझा या घरातला शेवटचा दिवस असं म्हणून ते तिघंही हसत असतात. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.